yawal भुसावळ रस्त्यावर yawal शहराच्या बाहेर घोडेपीर बाबाच्या दरगाहाजवळ एका दुचाकीला दुसऱ्या दुचाकीने समोरासमोर धडक दिली. या अपघातामध्ये दोघी दुचाकीवरील तीन जण हे जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले असून यातील एकाला जबर दुखापत झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. हा अपघात दिनांक एकोणतीस February रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडला असून या अपघाताबाबत एकोणतीस February गुरुवार रोजी रात्री पावणे बारा वाजता नोंद घेण्याचे काम yawal police ठाण्यात सुरू होते. yawal भुसावळ रस्त्यावर yawal शहराच्या बाहेर घोडेपीर बाबा यांची दरगाह आहे. या दरगाह जवळ यावलकडून दिवसभराचे कामं आटोपून दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस डी झेड अठ्ठ्याऐंशी बावीसद्वारे इब्राहिम शेख इस्माईल शेख वय पंचवीस राहणार वरणगाव, याकूब खान इब्राहिम खान वय तीस राहणार वरणगाव हे दोघे जात होते. तर भुसावळकडून यावलकडे दुचाकीद्वारे रवींद्र भीमसिंग पाटील वय बावन्न वर्ष राहणार नावरे हे येत होते. तेव्हा या दोघं दुचाकींचा समोरासमोर अपघात घडला. या अपघातामध्ये हे तिघे जण जखमी झाले. तेव्हा जखमींना तातडीने तेथून उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका मंजुषा कोळेकर, बापू महाजन यांनी उपचार केले. तर या अपघातात रवींद्र पाटील यांना हाताला जबर दुखापत झाल्यामुळे त्यांना पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच यावलचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार निलेश वाघ यांनी रुग्णालयात येऊन जखमींचा जाबजबाब घेतला आहे. रात्री उशिरापर्यंत yawal police ठाण्यात या अपघाताच्या संदर्भात नोंद घेण्याचे काम सुरू होते.
चल बापू चालणार आहे पिछोड़े रे पिछोड़े ये उठा उठा उठा
चला इमाम चला अंदर है, कुछ नहीं है, चले अंदर भागना कर रहा हूँ.
अरे मैं हात गेला ना बाबू, अरे मी उतरतोय ना.
आरामानं उतरू द्या. उतरा उतरा आरामानं आरामानं उतरा.
आराम से उतार.
लगे तो कपड़े लगे तो दूसरे सरकार लेके पैसे लेके ना भुसावल में आता फिर. हाँ हाँ, तुम आओ फिर भुसावल.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.